Anjali Kitchen मध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय गावरान कोथिंबीरच्या गड्डीची कुरकुरीत अशी छान अशी वडी आज आपण बनवणार आहे. आता सध्या बाजारामध्ये कोथिंबीर खूप स्वस्त झाली आहे बघा, दहा ते पंधरा रुपयाला गड्डी मिळते आणि एकदम गावरान बारीक पानांची कोथिंबीर आहे, मस्त असा वास येतो. अशी कोथिंबीर बाजारात पाहिली की असं वाटतं वडी करावी. तर ही कोथिंबीरची एक गड्डी मी आणलेली आहे बघा इथं. आपल्याला त्यासाठी लागणार आहे एक अडीचशे ग्राम आतून इथं आपण डाळीचं म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे. आपल्याला इथं लागणार आहे दोन ते तीन चमचे पांढरे तीळ. इथं मी एक अर्धी वाटी भरून म्हणजे पाच ते सहा चमचे तांदळाचं पीठ वापरतोय, कारण ह्याच्यामुळे वडी आपली जरा कुरकुरीत होईल. आपल्याला एक अर्धा चमचा इथं पाव चमचा इथं हिंग लागणार आहे. इथं बघा सात ते आठ हिरव्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आपण, तिखट आहेत. एक इंच आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या मोठ्या मोठ्या अशा जाड घेतलेल्या आहेत आपण, जरा लसूण ते जास्त घेतले. पाव चमचा इथं आपल्याला ओवा घेतलेला आहे. दोन चमचे इथं आपण जिरे घेतले, जिरे थोडे मी जास्त वापरणार आहे. पावडर इथं धना पावडर घेतली एक चमचा, हळद पावडर घेतली अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट घेतले, चवीनुसार मीठ घेतले. आपल्याला इथं पाणी लागणार आहे, थोडं लागलं तर पाणी वापरणार आहे आणि तेल लागणार आहे आपल्याला. कोथिंबीरची एक गड्डी आपण इथं स्वच्छ ही चाळणीमध्ये धुवून नितळायला ठेवलेली आहे. आता हिचं बऱ्यापैकी पाणी आहे ते निघून गेलेलं आहे, चांगली सुटसुटीत झालेली आहे. जरा चाळणीत ठेवली की आपले जे वडीला जे आपण पीठ मळणार आहे ते व्यवस्थित मळलं जातं, म्हणजे कोथिंबीरीचं प्रमाण जास्त राहतं आणि पिठाचं प्रमाण कमी राहतं, त्यामुळे कोथिंबीरची वडी खाताना चवीला छान लागते. तर कोथिंबीर आपण इथं अशी चाळणीत नितळायला ठेवली होती, पूर्ण पाणी याचं नितळून गेलेलं आहे. आता आपल्याला छायला छोटंसं वाटण बनवायचंय. तर सगळ्यात आधी आपण काय करूया, लसूण पाकळ्या आहेत त्या टाकूया याच्यामध्ये मिक्सरच्या बारक्या भांड्यामध्ये. परत तुम्हाला सांगते मी इथं आल्याचे दोन ते तीन तुकडे घेतलेत ते, हिरवी मिरची तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, थोडी झणझणीत वडी छान लागते. तर इथं आपण तिखट आणि कमी तिखट अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्यामध्ये टाकूया जिरं आणि ह्याचं छान आपण वाटण बनवून घेऊया. लसूण मिरची जिऱ्याचा भरडा काढून घेतला अशा पद्धतीने. इकडे आपण हे खोलगट भांडे घेतले. सगळ्यात आधी आपण ह्याच्यामध्ये ही कोथिंबीर ती टाकून घेऊया. जरा खोलगट भांडे घ्यायचे आपल्याला. त्यामध्ये टाकू आपण बेसन पीठ, जसं लागेल तसं टाकते मी इथं. त्यामध्ये टाकलेत आपण तांदळाचं पीठ तीन ते चार चमचे घेतलेलं. यात टाकूया पांढरे तीळ, यात टाकतोय आपण हळद पावडर एक अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, ओवा घेतलाय आपण थोडासा, तो जरा हातावर चोळून टाकूया.
हिंग पावडर एक पाव चमचा. इथं जी वाटून आपण जी मिरची घेतलेली ती टाकते. त्यामध्ये आपण जिरं टाकले वाटून. चवीनुसार आपण यात मीठ टाकतोय. हम्म. आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. लगेच आपल्याला यात पाणी वापरायचं नाही, हातानेच मिक्स करायला घेतले मी. आता एक थोडंसं आपण एक चमचाभर पाणी टाकतोय. थोडीशी अजून पिठाची गरज आहे, आपण थोडं अजून पीठ टाकूया. थोडं पाणी टाकले आपण. बघू शकता आपलं वड्यांचं पीठ आपण कालवलेलं आहे. फक्त ह्याच्यामध्ये आपण दोन ते तीन छोटे चमचे नाश्त्याचे पाणी टाकलं होतं. पीठ आता वड्यांचं आपण कालवून घेतलेलं आहे छान असं. आपण इथं खोलगट ताट घेतले, ताटाला लावू आपण थोडंसं तेल. तेल लावल्यानंतर ह्यामध्ये आपण हे पीठ ते टाकूया. अशा पद्धतीने आपण हे वड्यांचं जे मिश्रण आहे ते एका ताटात ठेवून छान असं पसरून घेऊया. व्यवस्थित एकसारखं आपण इथं तेल लावून हे मिश्रण पसरवले, व्यवस्थित असं बसलेलं आहे आपलं. तर इथं आपण एका खोलगट ताटामध्ये हे वड्याचं मिश्रण ते छान पसरून घेतलंय. त्याच्यावर आपण टाकू थोडे थोडे पांढरे तीळ. तुम्हाला आवडल्यास तुम्ही टाका, नाही आवडले तरी नाही आवडले तर तुम्ही नका टाकू, पण एक शो म्हणून छान वाटतं म्हणून मी इथं आपण हे टाकलेले आहेत. आपण इकडे इडलीचा कुकर घेतलेला आहे. इडलीच्या कुकरमध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे खाली आणि त्याच्यावर आपण हे ताट आता ठेवून देणार आहे. आणि एक अर्धा तास आपण हे वड्या मस्त गॅसवर उकडून घेणार आहे. आता एक अर्धा तास म्हणजे तीस मिनिटं झालेले आहेत. वडी आपण छान शिजवून घेतली, मस्त आतपर्यंत आपली वडी शिजलेली आहे. अजिबात लागत नाही, म्हणजे वडी छान शिजली. आता आपण गॅस बंद करून टाकलाय आणि ह्याच्यावरच आपण ठेवून थोडासा आपला हा कुकर येतो थंड होऊन देणार. बघू शकता कुकर आता आपला चांगला थंड झालाय. आता आपण उघडून बघूया. आपली ही वडी छान झालेली आहे, मस्त आपली ही वडी झालेली बघा. थंड झाल्यामुळे काय झाली, एकदम अशी छान अशी निघालेली आता ही. आपण ह्यातच ठेवूया आणि ह्याचे पीस कट करूया. तेल तापत ठेवले आपण इकडे लगेचच. साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. कुठून
परत म्हणा बरं.
हम्म तर इथं आपण आता वड्यांचे छान असे पीस कट केलेले आहेत. तेल पण इकडे लगेच आपण तापायला ठेवलेलं आहे बघा.
तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण वड्यांचे पीस आहेत ते टाकून देऊया. बघू शकता तुम्ही, मस्त आपली वडी ती तळायला ठेवली आपण. साईडने आपली वडी झाली असं आपण जरा उलटी पालटी करूया. त्याचा कलर चेंज झालेला आहे. तर दोन्ही साईडने आपण छान अशी कुरकुरीत हिला करून घेऊया. पुन्हा एकदा ह्याला अजून थोडी उलटी पालटी करू, म्हणजे दोन्ही बाजूने आपली वडी येते छान अशी कुरकुरीत मस्त होईल, खायला छान लागेल. आतपर्यंत व्यवस्थित कोथिंबीरची वडी तळली ना की जशीच्या तशी कडक राहते मस्त आणि खायला पण छान लागते. बघू शकता आपली वडी इथे किती छान तळली. इथं दोन्ही बाजूने छान अशी मस्त एकदम क्रिस्पी करून घेतली आपण. तर इथं बघू शकता आपल्या वड्या आहेत किती छान झालेल्या आहेत. आता अशा प्रकारे आपण या सगळ्या वड्या आहेत असं तळून घेतोय. इथं बघू शकता तुम्ही आपल्या सगळ्या ज्या वड्या आहेत त्या आपल्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया इथं. मस्त झाल्यात बघा, एकदम क्रिस्पी छान अशा वड्या आपल्या झालेल्या आहेत. पण जरा वेगळ्या आकारात म्हणून अशी आपण आज छान वडी बनवलेली आहे. तर इथं बघू शकता आपली वडी इथे किती छान झालेली आहे, एकदम कुरकुरीत आणि मस्त झालेली आहे. बघा वरून पण एकदम अशी क्रिस्पी आवाज येतोय. छान अशा वड्या झालेल्या आहेत आपल्या. तर आता आपण इथं सर्व करायला घेऊया.
तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपली ताज्या कोथिंबीरीपासून ही कुरकुरीत आपण कोथिंबीर वडी तयार केलेली खूप मस्त आणि छान झाली. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.